Karjat superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल.
फाशी द्या, फाशी द्या.
मस्साजोग गावचे सरपंच Santosh deshmukh यांची निर्घृण हत्या ही केवळ एक गुन्हा नाही, तर माणुसकीवरचा मोठा डाग आहे. गावाच्या हितासाठी आपलं संपूर्ण आयुष्य झोकून देणाऱ्या देशमुख यांना निर्दयीपणे संपवलं जाणं ही क्रूर आणि संतापजनक घटना आहे. बीड जिल्ह्यात आपलं दहशतीचं साम्राज्य निर्माण करणाऱ्या कुख्यात गुंड वाल्मिक कराडनं अनेकांना धाकात ठेवलं. Santosh deshmukh यांच्या हत्येनं त्याच्या अमानुष प्रवृत्तीचा कळस गाठलेला आहे. या घटनेच्या निषेधार्थ आज संपूर्ण महाराष्ट्रभर तीव्र संताप व्यक्त केला जातोय. karjat खालापूर मतदारसंघातल्या शिवसैनिकांच्या वतीनं भव्य मोर्चा काढण्यात आला. वाल्मिक कराडला भर चौकात फाशी द्या अशी ठाम मागणी राज्य सरकारकडे या मोर्चामधून करण्यात आली. गुन्हेगार आणि त्याच्या साथीदारांवर तातडीनं फास्ट ट्रॅक कोर्टात खटला चालवून कठोरात कठोर शिक्षा झालीच पाहिजे अशी ही मागणी यावेळी करण्यात आली. या आंदोलनात शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख भाई गायकर, तालुका प्रमुख सुदाम पवाळी, तालुका संघटक शिवराम बदे, विभाग प्रमुख शिवाजी देशमुख, जिल्हा संघटक संभाजी जगताप, विभाग प्रमुख रत्नाकर बडेकर, विलास मोडक, शहर प्रमुख अभिषेक सुर्वे, रवींद्र शिर्के, सरपंच नाथा आगज, मानसी कदम यांच्यासह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि शिवसैनिक मोठ्या संख्येनं सहभागी होते. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.